सोलापूर शहरात आज सकाळी झालेल्या जोरदार पावसामुळे विविध ठिकाणी मोठे नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. पावसामुळे निर्मलकुमार फडकुले सभागृहाजवळ तसंच इंदिरा गांधी स्टेडियम शेजारी असलेल्या फुटपाथवरील एक मोठे झाड अचानक उन्मळून शेजारील एका हॉटेलवर कोसळलं. सुदैवाने त्यावेळेस हॉटेल बंद होते, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र झाड थेट हॉटेलच्या पत्र्यावर कोसळल्यामुळे बांधकामाचे आणि इतर साहित्याचं मोठं नुकसान झालं आहे. प्रशासनाकडून घटनास्थळी पाहणी करून नुकसानीचा आढावा घेण्यात येत आहे. दरम्यान बुधवार पेठ परिसरातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नगर, जय मल्हार चौक येथील रहिवासी श्रीमती मंगलबाई अशोक रणदिवे यांचे घर जोरदार पावसामुळे कोसळलं. यामुळे त्यांच्या संसारोपयोगी वस्तूंना मोठा फटका बसला असून प्रचंड प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे.